घरी मस्त फ्रेशवाला पनीर आलं होतं, तर विचार केला की अजून एक पनीर टिक्काची रेसिपी दाखवावी आणि आज मी दाखवणार आहे गार्लिक पनीर टिक्का. मस्त लागतो आणि असं गार्लिकचा फ्लेवर त्या पनीरला लागतं, त्यामुळे एकदम टेस्टी होतं. तर लागणारं साहित्य सांगते की काय लागणार आहे. तर इकडे मी काय घेतलेलं आहे पनीर. तर पनीर इकडे मी स्लाइसमध्ये कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही क्यूबच्या शेपमध्ये देखील ह्याला कट करून घेऊ शकता. तर गार्लिक पनीर टिक्का आहे म्हणून मी इकडे गार्लिक घेतलेला आहे, म्हणजे लसूण आहे आणि ह्याला मी किसून घेतलेला आहे. ह्याची पेस्ट वगैरे तुम्ही वापरू नका. त्याच्यानंतर मी इकडे घेतलेला आहे दही, कॉर्नफ्लॉवर आहे, कसुरी मेथी. इकडे मी चिली फ्लेक्सचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर हिरव्यावाल्या मिरचीला तुम्ही बारीक करून देखील वापरू शकता. ब्लॅक पेपर पावडर, मीठ आणि इकडे थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला. बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. चला तर मग सगळ्यात प्रथम आता आपण मॅरिनेशनची तयारी करूया. आता मॅरिनेशन करण्यासाठी काय करूया, ह्या दह्यामध्ये सगळ्यात प्रथम आपण काय करूया, थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. थोडंसं मी इकडे कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर हा किसलेला लसूण आहे, हा मी सगळा टाकत आहे. त्याच्यानंतर मीठ आपल्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही ॲड करा. थोडंसं मीठ ॲड केलं, थोडीशी इकडे ब्लॅक पेपर पावडर. तिखट जेवढ्या प्रमाणात तुम्हाला आवडतं तेवढं, कारण आपण काळी मिरी पावडर देखील टाकलेली आहे, तर मी थोडंसंच वापर केला आहे इकडे. त्याच्यानंतर कसुरी मेथी, त्याच्यानंतर इकडे मी ऑलिव्ह ऑइल टाकते आहे. तुमच्याकडे नसेल तर नॉर्मलवाला कुठलंही वापरू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग इकडे सगळं आपलं साहित्य ॲड करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, बस ह्याला फक्त आपल्याला पनीरला ह्याला लावून घ्यायचं आहे. ह्याच्यात मस्त असा गार्लिकचा फ्लेवर उतरतो, इतके टेस्टी लागतं ना हे टिक्का हा.
असंच मी ह्याला व्यवस्थित लावून घेते. चला तर मग इकडे आपलं पनीर हे मॅरिनेट करून झालेलं आहे. आता आपण काय करूया, ह्याला शॅलो फ्राय करून घेऊया. इकडे फ्राय पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल माझं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण काय करूया, हे जे मॅरिनेट केलेलं पनीर आहे हे आपण शॅलो फ्राय करून घेऊया. एका साईडने आपलं मस्त असं शॅलो फ्राय झालं होतं, तुम्ही वरच्या कलरवरून तुम्हाला दिसतच असेल, म्हणून मी काय केलं, ती साईड पलटी केली आणि आता खालच्या साईडने मी ह्याला शॅलो फ्राय करून घेते. आणि दोन्ही साईडने फ्राय झालं, शॅलो फ्राय झालं की मी तुम्हाला सर्व करून दाखवते की हे कसं दिसतं ते. चला तर मग इकडे आपला गार्लिक पनीर टिक्का हा तयार झाला आहे. एकदम क्विकवाली रेसिपी आहे, पार्टीसाठी हा बेस्ट starter आहे. मी इकडे केचप बरोबर सर्व केलं आहे आणि खाली जो डीप दिसतो आहे ते मगाशी आपण मॅरिनेशन केलेलं जे उरलं होतं त्याच्यातच मी थोडासा सॉस ॲड करून मिक्स केलेला आहे. तो डीप एकदम परफेक्ट जातो या पनीर टिक्का बरोबर. नक्की ट्राय करून बघा.